ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आणि आज ते वाक्य तंतोतंत या देशाला जुळतंय. म्हणजे गेली स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी या देशामध्ये काही चित्र बदललं नाही. उलट असं वाटायला लागलं इंग्रज बरे होते, कारण इंग्रजांच्या काळामध्ये जी कामं झाली, धरणं असतील, बिल्डिंग असतील, कोर्ट असेल, या ज्या इमारती उभ्या राहिल्या त्या आज दिमाखात उभ्या आहे. आणि आमच्या या भ्रष्टाचाऱ्यांनी टक्केवारीच्या नावाखाली जो देश लुटायचं काम चालू आहे, अधिकारी आणि पुढारी आज त्यांच्या जर कामं पाहिले, दहा महिने आठ महिने रस्ता वाहून गेला, इमारत पडली, अरे लाजा वाटू द्या, आम्ही तुम्हाला एवढ्यासाठी निवडून दिले. आणि मग मला म्हणे तुम्ही आमदारांना शिव्या देता, अधिकाऱ्यांना शिव्या देता, अरे आमच्या करातनं तुम्हाला पगार मिळतोय, लाजा नाही वाटत? आम्ही जेव्हा बैल सजवतो ना पोळ्याला, त्याला पुरणपोळी खाऊ घालतो, वेगळं सजवतो, त्याच्या गळ्यात घंटी बांधतो, अजून आम्ही त्याला रंगरंगोटी करतो, आणि मग त्या आवताला नाही चालला का, आणि मग त्याला सपाटतो धरून. असं तुम्हाला आम्ही जेव्हा निवडून देतो, तिथे बसवतो, अरे तुम्हाला आमदारला पावणे तीन लाख रुपये पगार, खासदारला त्यापेक्षा जास्त, वरून वीस वीस टक्के तुम्हाला कामात, अरे लाजा वाटू द्या. आणि एक अरे अधिकाऱ्यांनो, तुम्हाला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये पगार आहे, तरी तुम्हाला शेण खायचंय. हा देश, या गोरगरीब जनतेचं तुम्ही पैसे खाता. देशामध्ये जेव्हा घटना तयार झाली ना, या घटनेला ही लोकशाही टिकावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्टील फ्रेम तयार केली. ती कोण? I S अधिकाऱ्यांची. I S अधिकारी म्हणजे या देशात आमदार नसू द्या, खासदार नसू द्या, कुठलाही पक्ष नसू द्या, कोणाची सत्ता नसू द्या, तरी हा देश सुरक्षित चालू राहील. अशी स्टील फ्रेम या देशाचं ॲडमिनिस्ट्रेशन चांगलं सुरक्षित राहील. या I S अधिकाऱ्यांनी जर ठरलं, एका दिवसात हा भारत देश भ्रष्टाचार मुक्त होईल. आणि मग हे असं नागरिकांना पाण्या पावसात न्यायासाठी बसावं लागणार नाही. मी या माध्यमातून आवाहन करतो, त्वरित तुम्ही जर हे नाही केलं तर आम्ही इथे आज हे फक्त एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन आहे, नंतर इथे आमरण उपोषण करून आणि तुम्हाला सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल. भारत माता की, भारत माता की, वंदे.